के बगैर ये प्रोग्राम हमेशा एक बेहतरीन डिसिप्लिन के साथ होना कामयाब होना जिनकी वजह से वो हमारे नारेगा पुलिस स्टेशन के जिम्मेदार यहां पर हैं आज यह ठिकानी ईद उल अजहा त्यागा सन समर्पणाचा सण जो गरजेचा आहे गरजवंत आहे त्याच्यापर्यंत मदत हा आहे संदेश आहे आज आपण या ठिकाणी तो सण साजरा करतोय नारेंगा मुस्लिम, समस्त सुन्नी मुस्लिम समाज समस्त सोनी मुस्लिम जमाजच्या वतीनं ही सगळ्या समाज बांधवांना शुभेच्छा देत आज आपण हा सण साजरा करतोय पहिली नमाज या ठिकाणी पहिल्या जमातची नमाज झालेली आहे यानंतर दुसरी जमात होणार आहे सगळ्यांचं स्वागत करतो आणि एजाज बाईंना विनंती करतो की साहेबांचा सा सत्कार आपण या ठिकाणी हई साहेब हाजी अब्दुल रजा कुरेशी साहेब इनके जानिब से, इनके से। ये हो रहा होत पाटील सत्कार या ठिकाणी होतोय साहेबांना विनंती आहे आपण हा सत्कार स्वीकार करावा यानंतर आपण या ठिकाणी समाज बांधवांना शुभेच्छा द्याव्यात आदरणीय शिल आज आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व मुस्लिम बांधवांना मी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आपल्या पवित्राच्या पत्रिकेच्या खूप खूप शुभेच्छा देतो <laughs> आणि या ठिकाणी आपण जे शांततेच्या मार्गाने <laughs> आपल्या या ठिकाणी एकदम शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी नमाजचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीने खूप कौतुक करतो तु, सर्वांचं त्या दिवशी मिटिंगमध्ये ज्या पद्धतीने आपली सर्वांची चर्चा झाली सर्वांनी आम्हाला जो सहकार्याची भावना दाखवल्या आहेत यापूर्वी देखील आपल्या समाजाच्या वतीने खरंच पोलीस विभागाला खूप चांगलं सहकार्य भेटलेलं आहे आणि यापुढे देखील तिकडेच सहकार्य भेटत राहील अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मुस्लिम सर्व बांधवांना मी पोलीस स्टेशनच्या वतीने पुन्हा एकदा बकरीच्या खूप खूप शुभेच्छा थांबतो थांबवतो गुजारिश करूंगा की खडे रहेंगे